नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्हाला I T R filing म्हणजेच आयकर रिटर्न कधी भरायचा आहे, याची लास्ट डेट काय आहे, याविषयीची सविस्तर अशी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करून घ्या. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, या आर्थिक वर्षासाठी आयकर रिटर्न भरण्याची तारीख आता लवकरच जाहीर होणार आहे. या संदर्भात अधिकृत अशी घोषणा ही अद्याप करण्यात आलेली नाही, परंतु मागील वर्षाप्रमाणेच I T R file करण्याची अंतिम तारीख ही एकतीस जुलै असेल असं सांगितलं जात आहे. इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या अधिकृत वेबसाईटवर या संदर्भात एक अपडेट ही देखील आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, ई पी एफ फिलिंग या वेबसाईटवरती गेलात तर तुम्हाला या ठिकाणी फॉर असेसमेंट इयर दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी ई फिलिंग ही लवकरच अनेबल केली जाणार आहे असं स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलं जात आहे. त्यानुसारच बघा, आता लवकरच दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी I T R filing ही सुरू होणार आहे. त्यासोबतच आता लवकरच I T R form हे रिलीज होणार असं सांगितलं जात आहे. त्यानुसारच हे I T R form भरून तुम्ही तुमचा आयकर रिटर्न हा भरू शकणार आहात. मागील वर्षी I T R भरण्याची अंतिम तारीख ही एकतीस जुलै होती. त्यानंतर दंडासह एकतीस डिसेंबरपर्यंत उशिराने रिटर्न भरण्याची मुभा देखील देण्यात आलेली होती. त्यामुळे यावर्षी देखील हाच पॅटर्न राहील अशी अपेक्षा आहे. त्याचबरोबर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आयकर रिटर्न भरले नंतर किती दिवसांमध्ये आयकर रिफंड मिळणार आहेत. तर बघा, आयकर विभागाने गेल्या काही वर्षांमध्ये रिफंड प्रक्रिया ही सुलभ केली आहे. आता बहुतांश करदात्यांना सात ते वीस दिवसांमध्येच त्याचं रिफंड हे मिळत आहे. मात्र यासाठी रिटर्नमध्ये कोणतीही चूक किंवा चुकीची माहिती ही नसावी लागते. तर मित्रांनो, ही होती I T R filing संदर्भात महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच Subscribe करून घ्या. चला तर भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.